नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मागील तासिकेमध्ये आपण विभक्ती या टॉपिकवर चर्चा केली होती आणि साहजिक आहे की त्या टॉपिकबद्दल तुम्हाला कुठलीही शंका नसेल अशी मला शंभर टक्के अपेक्षा आहे, कारण तुम्ही काळजीपूर्वक तो व्हिडिओ पूर्णपणे बघितलेला असेल यावर मला ठाम विश्वास आहे. ठीक आहे, तर विभक्ती म्हणजे काय, विभक्तीचे मध्ये येणारे कारकार्थ कशाला म्हणतात, उपपदार्थ कशाला म्हटलं जातं आणि विभक्ती कशा ओळखली जाते यावरही आपण चर्चा केली होती. आणि आजच्या महत्वाच्या भागामध्ये आपण अभ्यासतोय ते म्हणजे महत्वाचा घटक उर्वरित जे चार विभक्त्या, एकूण आठ विभक्ती मानल्या जातात आणि त्यापैकी आपण प्रथमा, द्वितीया, तृतीय आणि चतुर्थी अशा चार प्रकारच्या विभक्तीवर आपण चर्चा केली होती. तर मित्रांनो, चतुर्थी म्हटलं की समजून घ्यायचं त्यामध्ये दोन कर्मे असतात. त्या वाक्यामध्ये द्विकर्मक क्रियापद असतं. द्विकर्मक म्हणजे दोन कर्मे असणारं. एक कर्म म्हणजे प्रत्यक्ष आणि दुसरं म्हणजे अप्रत्यक्ष. आणि अप्रत्यक्ष कर्म म्हणजेच ती भूमिका चतुर्थी विभक्तीची असते. आणि अप्रत्यक्ष कर्म हे व्यक्तिवाचक असतं, वस्तूचा बोध करणारं हे प्रत्यक्ष कर्म असतं. यावर आपण चर्चा केली होती. तर ठीक आहे, तर आता उर्वरित जे चार भाग राहिले होते, तुम्हाला मी म्हटलं होतं विभक्ती आठ मानल्या जातात, त्यापैकी मागील व्हिडिओमध्ये आपण चार विभक्तीवर चर्चा केली आणि आता उर्वरित चार विभक्ती आहेत. त्यापूर्वी चतुर्थी विभक्तीबद्दल एका मिनिटात तुम्हाला मी सांगतो. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत. उद्याच्या भव्य दिव्य येणारी महाभरती, त्याचबरोबर S T I, P S I, A S O इतर सरळ सेवेमध्ये मराठीचा जिथे संबंध आहे त्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक टॉपिक एक ना एक गोष्ट क्लिअर झाली पाहिजे आणि त्या टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न येतात ते नंतर, पण टॉपिक जर क्लिअर झाला नाही तर त्या ठिकाणी आपल्याला त्रास होऊ शकतो. ठीक आहे, तर बघा आता चतुर्थी विभक्तीबद्दल बोलत असताना आपण उदाहरण दिलं होतं आणि त्याचा कारकार्थ काय आहे असा जर प्रश्न आला तर संप्रदान म्हटलं होतं. म्हणजे जेव्हा क्रिया दानाचा अर्थ व्यक्त करते तेव्हा ते दान ज्याला उद्देशन करण्यात येते त्याच्या वाचक शब्दाला चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय लागलेले असतील तर त्याला संप्रदान असं म्हटलं जातं. आणि लक्षात ठेवा, संप्रदान हा चतुर्थीचा प्रमुख कारकार्थ आहे. हा पण मुद्दा लक्षात ठेवा. जसं की तू विशालला पुस्तक दे, कारकार्थ आहे संप्रदान, विभक्ती आहे चतुर्थी. आलं लक्षामध्ये? किंवा त्याने मला, किंवा बघा धोंडीबाने मला पुस्तक दिले, या वाक्यामध्ये मला हे अप्रत्यक्ष कर्म आहे, पुस्तक हे प्रत्यक्ष कर्म आहे आणि अप्रत्यक्ष कर्म म्हणजे व्यक्तिवाचक कर्म असतं. म्हणजे परीक्षेमध्ये तुम्हाला असं विधान येणार आणि तुम्हाला विचारले जाणार खालील वाक्यामध्ये कोणत्या विभक्तीचा भूमिका निभावलेली आहे किंवा त्या विभक्तीचा कारकार्थ ओळखा. त्यामुळे वेळेस बरेच विद्यार्थी कन्फ्युजन मध्ये जातात, कारण त्यांना बेसिक गोष्टी माहीत नसतात. म्हणून लक्षात ठेवा, विभक्ती म्हटलं की कारकार्थ आला, उपपदार्थ आला आणि त्या दोन गोष्टीची माहिती नसेल तर आपल्याला कुठल्याच प्रकारचा प्रश्न आपला होऊ शकणार नाही मित्रांनो. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं काय, मग आता तू विशालला पुस्तक दे, इथे दान करण्याचा योग आहे आणि दान कोणाला केलं जातं? अप्रत्यक्ष कर्म. अप्रत्यक्ष म्हणजे व्यक्तिवाचक, म्हणजे ओळखून घ्यायचं. अप्रत्यक्ष कर्माला प्रत्यय लागला म्हणजे समजून घ्यायचं तो चतुर्थी विभक्तीचा प्रत्यय असतो. ठीक आहे मित्रांनो, अपेक्षा करतो हा पॉइंट तुमचा इथं क्लिअर झालेला आहे. तर आता पाचवा जो प्रकार आहे मित्रांनो तो म्हणजे पंचमी. हा आठ विभक्त्यापैकी चार झाल्या, आता ही पाचवी विभक्ती आहे. बघा पंचमी, वाक्यातील शब्दाला एक लक्षात ठेवायचं, ऊन किंवा हून हे प्रत्यय लागलेले असतील तर त्याची विभक्ती पंचमी मानतात. लक्षात ठेवायचं. परीक्षेला तुम्हाला दोन गोष्टी क्लिअर होणं गरजेचे आहेत. नंबर एक, खालील विभक्तीचा कारकार्थ ओळखा, असाही प्रश्न येऊ शकतो. आणि कारकार्थ ओळखताना आपल्याला मूळ भूमिका कळाली पाहिजे. तर कुठल्याही प्रकारचा प्रश्न बदलला तरी नियम बदलत नसतात, म्हणून आम्हाला नियम परफेक्ट येणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं, जेव्हा वाक्यातील शब्दाला ऊन किंवा हून हे लक्षात ठेवायचं की विभक्ती ही प्रत्ययावरून ठरत असते आणि म्हणून हे प्रत्यय दिसले की समजून घ्यायचं ही पंचमी विभक्ती आहे. ठीक आहे मित्रांनो, आता लक्षात ठेवा. मग काय डोक्यात ठेवणार तुम्ही, जेव्हा वाक्यातील शब्दाला कोणते प्रत्यय बाबांनो लक्षात ठेवा, एक ऊन किंवा हून. तो आताच गावाहून आला, तो आताच बाजाराहून आला, तो आताच शाळेतून आला. लक्षात ठेवायचं, या वाक्यामध्ये ऊन आणि हून या शब्दाला प्रत्यय लागल्याशिवाय त्या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला नाहीये. म्हणजे ज्या वाक्यामध्ये ऊन हून प्रत्यय लागला की समजून घ्यायचं ती पंचमी विभक्ती. तुम्हाला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, खालील विभक्तीचा कारकार्थ ओळखा, खालील विभक्ती कोणती ते ओळखा. असे प्रश्न आल्यानंतर तुम्हाला त्याची जर नियम माहीत झाले तर कुठलीही अडचण येऊ शकणार नाहीये. ठीक आहे मित्रांनो, चला मग आता याचा कारकार्थ काय लक्षात ठेवा. कारकार्थ काय आहे बघा, अपादान. काय आहे रे बाबांनो? अपादान. अपादान म्हणजे काय? अपादान म्हणजे वियोग. योग म्हणजे काय? मूळ स्थानापासून निघून जाणे होय. जसं ज्या स्थानावर तो आहे तिथून पुढे जाणं. जसं मी काय म्हटलं, बाजाराहून आला म्हणजे मूळ स्थान होतं बाजार आणि बाजारहून इकडे आला म्हणजे याचा अर्थ समजून घ्यायचं, दिलेल्या शब्दाला ऊन आणि हून प्रत्यय लागला की त्याला म्हणायचं पंचमी विभक्ती. आणि पंचमी विभक्तीचा कारकार्थ जो आहे, कारकार्थ आहे कोणता? अपादान. अपादान लक्षात ठेवा, परीक्षेला प्रश्न आला पंचमी विभक्तीचा कारकार्थ कोणता, तर मित्रांनो तुम्हाला कळायला पाहिजे अपादान. अपादान म्हणजे वियोग, म्हणजे मूळ जागेपासून दूर.
लक्षात आलं? अशा प्रकारचे प्रश्न आल्यानंतर तुम्हाला तिथे फक्त आत्मविश्वास हाच तुमची यश च शिखर गाठण्यासाठी मदत करू शकतो मित्रांनो. ठीक आहे, चला क्लिअर आहे. त्याच्यानंतर अपादान लक्षात घ्या, अपादान हा पंचमीला प्रमुख कारकार्थ मानला जातो. हा पण महत्वाचा मुद्दा आहे, तुमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के गेला असेल, यात काही शंका नाहीये. ठीक आहे, कळालं मित्रांनो? मग कुठल्याही प्रकारचा असो, उदाहरणार्थ बघा आता तो घरातून बाहेर पडला. बघा घरातून म्हणजे या शब्दाला ऊन हा प्रत्यय लागला म्हणून समजून घ्यायचं की मूळ जागेपासून दूर गेला, त्याला अपादान म्हणतो. वियोग काय म्हणायचं? वियोग याला म्हणायचं अपादान. तर अपादानाचा मूळ अर्थ कळाला की अपादान हा कारकार्थ आहे पंचमी विभक्तीचा. ऊन आणि हून हा प्रत्यय दिसला शब्दाला लागलेला की समजून घ्यायचं ती पंचमी विभक्ती आहे. मित्रांनो काहीच अडचण नाहीये. परीक्षेमध्ये उदाहरणं बदलत असतात, नियम कधीच बदलत नसतात, म्हणून लक्षात ठेवा, नियम डोक्यात ठेवायचे. नियम डोक्यात आले की उदाहरणं ऑटोमॅटिक आपल्याला समजून घेऊ शकतात. ठीक आहे, चला कळालं मित्रांनो? बघा त्यानंतर आम्हाला काय आलं, तो घरातून बाहेर पडला, त्याने कपाटातून पैसे काढले, तो नगरहून आला, तो बाजाराहून आला. लक्षात आलं? तो नगरहून आला, हून ऊन, बाजारातून, समजून घ्यायचं काय आहे पंचमी विभक्ती. क्लिअर मित्रांनो? विभक्ती ही प्रत्ययाहून ठरते. या युक्तीप्रमाणे हा नियम तुम्हाला शंभर टक्के कळाला असेल अपेक्षा करतो. जे लाईव्ह आहेत त्यांनी थंब दाखवा. येस सर, क्लिअर आहे, आवाज क्लिअर आहे आणि कुठलंही टेन्शन नाही. ठीक आहे, चला पुढच्या भागाकडे जाऊया. चला त्यानंतर बघा करण. आता करण काय असतं बघा, वाक्यातील क्रिया एखाद्या साधनाने घडली असेल व त्या शब्दाला पंचमीचे प्रत्यय असतील तर त्याची पंचमी विभक्ती मानतात. लक्षात ठेवा, हा पण त्याच्यापैकी एखादा महत्वाचा मुद्दा जो असतो ते पण कळणं गरजेचं आहे की वाक्यातील क्रिया एखाद्या साधनाने घडली असेल, लक्षात ठेवा एखाद्या साधनाने घडलेली असेल तर त्या शब्दाला पंचमीचे प्रत्यय असतील. बघा कशाचे? पंचमीचे, तर त्याची सुद्धा पंचमी विभक्ती मानतात. लक्षात ठेवा. उदाहरण बघा या ठिकाणी मी दिलेलं आहे. उदाहरण काय बघा, गोपालच्या हातून बाटली पडली. बघा गोपालच्या हातून या ठिकाणी काय प्रत्यय लागला रे बाबांनो? ऊन, हातून. कारकार्थ काय? करण. आणि विभक्ती काय रे बाबा? विभक्ती आहे पंचमी. का बरं? कारण जी गोष्ट घडली ती एका कशाच्या तरी माध्यमातून घडलेली आहे. ठीक आहे, आणि ती साधनाशिवाय घडली नाही आणि त्यालाच आपला काय दिलं पुढे प्रत्यय पण लागलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ क्लिअर झाला की त्याच्यामध्ये महत्वाचा घटक आहे ऊन आणि हून हा प्रत्यय लागलेला आहे म्हणून ती पंचम विभक्ती मानावी. हा महत्वाचा नियम तुमच्या डोक्यामध्ये शंभर टक्के येणं गरजेचं आहे मित्रांनो. ठीक आहे, क्लिअर एव्हरीवन? हा, येस ऋषिक, येस येस.
क्लिअर क्लिअर आहे. चला पुढच्या पॉइंटकडे वळूया. त्यानंतर बघा, आता क्लिअर झाले तर गोपाळच्या हातून बाटली पडली, कारकार्थ करण, पण विभक्ती पंचमी. अशाही महत्वाची गोष्टी असतात जे की आपण कधी कधी कन्फ्युजन मध्ये जातो मित्रांनो, ते जाता कामा नये म्हणून आपल्याला सांगणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला पुढची विभक्ती आहे मित्रांनो षष्टी. काय आहे? षष्टी. षष्टी विभक्तीचा संबंध हा सामान्यतः क्रियापदाशी येत नाही, लक्षात ठेवा. आणि ज्याचा संबंध क्रियापदाशी येत नाही तिथे कारकार्थ नसतो. हा पण महत्वाचा नियम या ठिकाणी तुम्हाला कळणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणून दुसऱ्या लक्षात ठेवा काय आहे, दुसऱ्या नामाशी येतो, त्यामुळे ती कारकार्थ विभक्ती नाही. मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षेचा पद्धतीचा प्रक्रमांक बदललेला आहे, त्यानुसार तुम्हालाही बदलावं लागेल. कधी कधी असाही प्रश्न येऊ शकतो, षष्टी विभक्तीबद्दल योग्य विधान ओळखा, चूक विधान ओळखा, अचूक विधान ओळखा. त्यावेळेस आपली त्या ठिकाणी काय हो कन्फ्युजन होण्याची जी जी कन्फ्युजन होण्याची जी इमेज असते ती होऊ नये म्हणून आपल्याला सांगतो, प्रत्येक गोष्ट क्लिअर करून घ्या, सावकाश, घाई करू नका. कारण मित्रांनो आपल्याला परीक्षामध्ये कधी पण मागं पुढे होऊ शकतं, पण स्पर्धेमध्ये कधीतरी संधी येते आणि ती संधी आपली करायची असेल तर सर्व नियम तुम्हाला अचूकतेने माहीत झाले पाहिजे. ठीक आहे, अलग लक्षामध्ये, म्हणून लक्षात ठेवा. या ठिकाणी मी काय सांगितलं, त्यामुळे ती कारकार्थ विभक्ती नाही. मग प्रश्न जर आला कारकार्थ विभक्ती नसलेली कोणती विभक्ती आहे असा प्रश्न आला तर माझे विद्यार्थी मित्र त्या ठिकाणी गोंधळात अडकू शकतात. ठीक आहे, म्हणून प्रत्येक गोष्ट समजून घ्या. क्लिअर. त्यानंतर बघा, मग आता याचा काय रे बाबा, बघा पुढे बघा, षष्टी विभक्तीमुळे लक्ष द्या दोन गोष्टीतील संबंध दाखविला जातो आणि षष्टीला प्रमुख कारकार्थ नसतो. हे तुम्हाला मी अगोदरही सांगितलं आणि आताही सांगतोय की या गोष्टी आपल्याला क्लिअर होणं गरजेचे आहेत. Okay, thank you Rishikesh. चला, आपले गरजू मित्रापर्यंत लिंक शेअर करत जा, त्यांच्यासाठी आपलं चॅनल आहे, ते आपल्यासाठी, आपण त्यांच्यासाठी. ठीक आहे, चला महत्वाचा पॉईंट क्लिअर झाला असेल मित्रांनो. आणि या पॉईंटच्या माध्यमातून उद्याचे आपले नोकरीचे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावेत हीच तुम्हाला परमेश्वरातर्फे प्रार्थना करतोय, तुमच्या मार्फत मीच प्रार्थना देवाला करतो. ठीक आहे की बाबा यावर्षी नोकरीला आमचे लागो. ठीक आहे, पण अभ्यास करावा लागेल. चला आता बघा या ठिकाणी काय सांगितलं मी, कर्ता, वाक्यातील कर्त्याला षष्टीचे प्रत्यय लागले तर त्याची षष्टी विभक्ती मानतात. लक्षात ठेवायचं. यामध्ये उदाहरण तुम्हाला दिसता क्षणी कळायला पाहिजे की वाक्यातील कर्त्याला षष्टीचे प्रत्यय. इथे मालकी हक्क, अधिकार, ताबा हाच क्लिअर असतो. जसं तुम्हाला मी म्हटलं की बाबा ती धोंडीबाची गाडी आहे, याचा अर्थ त्या गाडीवर धोंडीबाचा ताबा आहे, अधिकार आहे. ठीक आहे, म्हणजे दिलेल्या वाक्यामध्ये जेव्हा चा, ची, चे, चा, झा, झी, झे, झा, आपण कधी कधी म्हणतो ती माझी शाळा आहे, माझी शाळा आहे, समजून घ्यायचं माझी या ठिकाणी मालकी हक्क, अधिकार, ताबा मिळवण्याच्या गोष्टी दिलेल्या आहे. ठीक आहे मित्रांनो, तसं या ठिकाणी बघा की वाक्यातील कर्त्याला जेव्हा षष्टीचे प्रत्यय लागले तर त्याची षष्टी विभक्ती मानतात. हा फक्त नियम लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्वाचा नियम की षष्टी विभक्ती म्हटलं की या डोक्यामध्ये एकच ठेवायचं, याला कारकार्थ नाही, कारण आपल्याला प्रत्येक नियम विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला येणं गरजेचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला उदाहरण बघा. अंजलीची कथा सांगून झाली. बघा अंजलीची कथा कोणाची, कुणी सांगून झाली? अंजलीची. म्हणजे इथं मालकी हक्क कोणाचा दाखवला? अंजलीची. इथं कोणता प्रत्यय लागला? चा, ची, चा, ची पैकी. म्हणून इथे कारकार्थ काय रे बाबा? कर्ता. आणि विभक्ती काय? षष्टी. कारण षष्टी म्हटलं की आपल्याला कसं, जशी बघा मी तुम्हाला म्हटलं तुकारामाची गाथा, ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी. या ठिकाणी ज्ञानेश्वरी मालका कोणाचा? बघा ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी, तुकारामाची गाथा. समजून घ्यायचं या वाक्यामध्ये चा, ची, चे, चा या प्रत्यय लागला की समजायचं मालकी हक्क, अधिकार आणि ताबा म्हटलं की ते षष्टीचा संबंध येतो. फक्त त्यामध्ये कारकार्थ नसतो, कारण तिथे क्रियापदाशी संबंध न येता इतर शब्दाशी येतो, म्हणून तिथे कारकार्थ नाहीये. ठीक आहे मित्रांनो, क्लिअर आहे? चला आता नंतर त्याच्यानंतर पुढची विभक्ती बघूया. बघा पुढची विभक्ती आहे मित्रांनो सप्तमी. कोणती विभक्ती आहे? सप्तमी. आता या ठिकाणी आपल्या दिसताक्षणी कळालं की सप्तमी म्हटलं की आपल्या डोक्यामध्ये कॉन्फिडन्स आला पाहिजे आणि तो कॉन्फिडन्स जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता येणार नाही. मित्रांनो काळजीपूर्वक बघा, घाई करू नका, सावकाशपणे जाऊया. सप्तमी म्हटलं की पंचमी म्हटलं की या प्रत्येक विभक्तीचे प्रत्यय तुमच्या डोक्यात खेळले पाहिजे आणि परीक्षेला ते दिसताक्षणी कळालं पाहिजे की आठ विभक्ती सर परफेक्ट झाल्या, यावर कशा प्रकारचे प्रश्न आले तरी आम्ही सहजपणे त्याला जिंकू शकतो. ठीक आहे, चला आता बघा वाक्यातील क्रियेची बघा काळ व ठिकाण दाखविणाऱ्या शब्दास बघा काय काय प्रत्यय लक्ष द्या रे बाबांनो, त, ई आणि आ हे प्रत्यय असतील तर त्याची सप्तमी विभक्ती मानतात. लक्षात ठेवायचं. काय म्हटलं मी? त, ई आणि आ हे प्रत्यय दिसले की ती सप्तमी. मग याचा कारकार्थ काय रे बाबा? याचा कारकार्थ आहे अधिकरण. आम्हाला परीक्षेमध्ये दिसता क्षणी कळालं पाहिजे की प्रत्येक विभक्ती प्रत्ययावर ठरते, पण त्याचा कारकार्थ हे सुद्धा कळालं पाहिजे की कारकार्थ काय आहे. कारण परीक्षेला आतापर्यंत आपण जर प्रश्न बघितले तर तुम्हाला लक्षात आलं असेल विभक्ती तर माहीत झालीच पाहिजे, पण ते विभक्तीचे कारकार्थ कोणता ह्याच्यावरही विषय प्रश्न आले आणि हे प्रश्न तुम्हाला शंभर टक्के करणं गरजेचं. ठीक आहे, चला आता या ठिकाणी बघा क्रियेचे स्थळ व काळ दाखविणाऱ्या शब्दास अधिकरण असं म्हणतात. आलं लक्षामध्ये? आणि अधिकरण हा सप्तमीचा प्रमुख कारकार्थ आहे.
बघा, कधी कधी असा उलटाही प्रश्न येऊ शकतो की जसं तुम्हाला मी म्हटलं की सप्तमीचा प्रमुख कारकार्थ कोण आहे? अधिकरण. पण आपण असंही म्हणू शकतो की अधिकरण हा कोणत्या विभक्तीचा प्रमुख कारकार्थ मानला जातो. तर मित्रांनो, प्रश्न उलटे असो की सुलटे असो, तुमचा नियम जर तुमच्या डोक्यामध्ये कन्फर्म असेल तर मित्रांनो तुम्हाला अडचणीत यायची गरजच नाहीये. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? त्यानंतर बघा उदाहरण, आता लक्ष द्या. धोंडीबा धोंडाबाईच्या घरी गेला. बघा या ठिकाणी काय सांगितलं आता, धोंडीबा धोंडाबाईच्या घरी गेला, कारकार्थ आहे अधिकरण आणि विभक्ती आहे सप्तमी. लाल लक्षामध्ये? आणि स्थळ आणि काळ, स्थळ ठिकाणाचा, इथं कशाचा बोध झाला? घरी. मग घरी काय आहे? ठिकाणाचा बोध आहे. आलं लक्षामध्ये? जिथे ठिकाणाचा वेळेचा संबंध येतो समजून घ्यायचं, त्या ठिकाणी ती आपल्याला सप्तमी विभक्ती असते. ठीक आहे, कळालं मित्रांनो? मग किती उदाहरणं असो. चला त्यानंतर शेवटची विभक्ती मित्रांनो संबोधन. बघा आता संबोधन म्हणजे एखाद्याला संबोधित करणे म्हणजेच हाक मारणे होय. आणि या विभक्तीत एक वचनी प्रत्यय नसतात तर अनेक वचनी प्रत्यय. बघा कोणते कोणते रे बाबांनो? नो, हो इत्यादी असतात. आणि संबोधनाला बघा मुख्य कारकार्थ नसतो, कारण बघा संबोधनाला वेगळे उपपदार्थ नसतात. हा पण मित्रांनो नियम तुमच्या डोक्यामध्ये कॉन्फिडेंटली असणं गरजेचं आहे आणि जर हा नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. काळजी आहे मित्रांनो की प्रत्येक टॉपिक हा तुम्हाला सेंटरवर गेल्यानंतर आठवला पाहिजे की सरांनी या टॉपिकशी संबंधित काय नियम दिले होते आणि त्या नियमाच्या माध्यमातून हा प्रश्न कसा जोडायचा, कसा ओळखायचा. घोकमपट्टी मलमपट्टी ही परीक्षेला नसते बाबांनो, त्या ठिकाणी तुम्हाला ऑब्झर्वेशन केल्याशिवाय रिझर्वेशन भेटणार नाही. म्हणून काळजीपूर्वक टॉपिक वाचा, त्याचे प्रश्न समजून घ्या की या प्रश्नाचं उत्तर हेच असू शकतं. हा आत्मविश्वास तुमच्या डोक्यामध्ये प्रकट झाला पाहिजे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं, काय सांगितलं बघा. आता दिलेल्या परीक्षेमध्ये आता जर असा प्रश्न आला की बाबांनो मुलांनो शांत राहा, इथे काय सांगितलं बघा, मुलांनो शांत राहा, काय आलं? नो. आता आपण होतो ना कळ्यांनो, फुलांनो, निसर्ग राजा ऐक सांगतो, फुलांनो, कळांनो, फुलांनो. आता का बोलले का आपल्याला? नाही बोलले, पण नो बोलवणे. किंवा आपण म्हणतो विद्यार्थ्यांनो अभ्यासाला लागा, विद्यार्थ्यांनो रांगेत चला, म्हणजे विद्यार्थी या गोष्टीने आपण त्याला संबोधन केलं, त्याला बोलवण्याचा प्रयत्न केला. एवढंच लक्षात ठेवायचं, दिलेल्या वाक्यामध्ये नो, हो या प्रकारचा प्रत्यय आला की समजून घ्यायचं मित्रांनो ती संबोधन विभक्ती आहे. अपेक्षा करतो मित्रांनो जे नवीन असाल, नवीन नसेल तर काही मित्राकडे आपली लिंक शेअर करा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्या पुढे एकच मागणी करतोय, लाईक आणि सबस्क्राईब, की जे करून आपला प्रवाह हा खंडित होणार नाही आणि गरजू मित्राला या चॅनलचा शंभर टक्के फायदा होणार. आलं लक्षात मित्रांनो? तर आजच्या या भागामध्ये आपण आठ विभक्तीवर चर्चा केली. पुढील भागामध्ये तुम्हाला शंभर टक्के यावर कशा प्रकारचे प्रश्न असू शकतील आणि प्रश्नाचा सराव काय असतो या गोष्टीवर आपण पुढील भागामध्ये चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर मित्रांनो लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या मित्रापर्यंत लिंक शेअर करा आणि हा व्हिडिओ पूर्णपणे बघा की जे कोण उद्याची कुठल्याही प्रकारची परीक्षा असेल तुम्ही सहजपणे जिंकाल. ठीक आहे, तर आजच्या भागामध्ये आपण इथे थांबूया. All the best, thank you.